नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नव्याण्णव क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी सातारा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली गोष्ट, कितव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे? नव्याण्णव क्रमांकाचं. कोठे होणार आहे? तर साताऱ्यामध्ये होणार आहे. कधी होणार आहे? तर दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. आणि नव्याण्णव क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्याचे या ठिकाणी अध्यक्ष कोण आहेत? तर विश्वास पाटील. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मी काय करत जाईल, आता दररोज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपलं जे काही इयरबुकचं प्रमोशन आहे ते व्हिडिओच्या मी सुरुवातीला करत जाईल, जेणेकरून एकदा व्हिडिओ सुरू झाला की तुम्हाला डिस्टर्ब नाही होणार. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहेत, बरोबर की नाही? तर मग या ठिकाणी माझं हे जे काही इयरबुक आहे ते मलाच प्रमोशन करावं लागेल ना, दुसरं तर कोणी करणार नाही. म्हणून या ठिकाणी थोडंसं तुम्ही सुद्धा कधीतरी समजून घ्यायचं आहे की बाबा आपल्याला सर वर्षभर शिकवत असतात यूट्यूबवरती, मग त्यांनी हक्काने त्यांचं इयरबुक या ठिकाणी जर प्रमोशन करत असतील तर आपल्याला सुद्धा थोडंसं एक दोन मिनिट सहन करायला काय अडचण आहे. या ठिकाणी विद्यार्थी व्हिडिओला साधं लाईक सुद्धा करत नाहीत, मग मला सुद्धा कसं वाटत असेल. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रमोशन काय करत जाऊ आपण तुमच्यासाठी व्हिडिओच्या सुरुवातीला ठेवत जाऊ, एवढी मात्र मी काळजी घेईल. ठीक आहे, आता ऐकून घ्या, आपली इयरबुक ही वर्षभराची असते. ही इयरबुक एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला या ठिकाणी लॉन्च होणार आहे. इयरबुक तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल सर्वांना. ॲप्लिकेशनचं नाव आहे current affairs Marathi. Google play स्टोअरला जावा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लॉग इन करा. पहिल्याच पेजवरती तुम्हाला अशा प्रकारचं पोस्ट दिसेल. दोन हजार पंचवीस इयरबुक जानेवारी ते डिसेंबर शंभर रुपये किंमत आहे. याला या ठिकाणी बाय नाव करून तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता, खरेदी करू शकता. याच ठिकाणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला या ठिकाणी इयरबुक दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, प्रामाणिकपणे पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे?
महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला प्रकल्प महादेव कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, खेळ, स्पोर्ट्स याच्याशी या ठिकाणी संबंधित आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राज्यातील ग्रामीण आणि आदिवासी भागातील तेरा वर्षाखालील मुलांमधील फुटबॉल प्रतिभा ओळखणे, त्यांचं या ठिकाणी स्किल जोपासणे, निवडलेल्या खेळाडूंना जागतिक दर्जाचे प्रशिक्षण, निवासी शिष्यवृत्ती, शैक्षणिक सहाय्य आणि मानसिकदृष्ट्या अनुकूल परिस्थिती प्रदान करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. या प्रकल्पाचे अधिकृत उद्घाटन डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. ठीक आहे, तर खेळाशी संबंधित आहे प्रकल्प महादेव. कोणत्या राज्याने सुरू केला आहे? महाराष्ट्र राज्य सरकारने. या ठिकाणी महाराष्ट्राबद्दल आपण लगेच चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. हा माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, बरोबर. YEARBOOK बद्दल कसल्याही प्रकारची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला या व्हॉट्सअप नंबरला फक्त हाय मेसेज टाका, बरोबर. त्याच्या पुढची मी तुम्हाला माहिती देतो. काय होतं, आपले लेकरं भरपूर सारे आहेत व्हिडिओ बघणारे, बरोबर का नाही? मग हजारो विद्यार्थी मेसेज करत असतात आणि प्रत्येकाला वाटतं की सरांनी मला बोलावं, सरांनी मला रिप्लाय द्यावं. तर तुम्ही मेसेज केल्यानंतर थोडासा या ठिकाणी वाट बघा, मी सगळ्याला रिप्लाय करत जाईल. ठीक आहे, या ठिकाणी दुसरा नंबरचा प्रश्न लिहून घ्या. I S O प्रमाणपत्र मिळणारे भारतातील पहिले राज्य शिक्षण मंडळ कोणतं ठरलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, बिहार हे जे काही राज्य आहे त्या राज्यातील जे काही राज्य शिक्षण मंडळ आहे ते भारतातील पहिलं राज्य शिक्षण मंडळ ठरलं आहे. कशासाठी? I S O प्रमाणपत्र मिळवण्यासाठी. ठीक आहे, याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. हे जे काही बिहारचं या ठिकाणी बोर्ड आहे त्याचं नाव काय आहे? B S E P, Bihar school examination board. स्थापना झाली एकोणीसशे बावन्न मध्ये आणि मुख्यालय आहे पटना या ठिकाणी. भारतातील पहिलं राज्य शिक्षण मंडळ आहे ज्याला तीन I S O प्रमाणपत्र मिळालेले आहेत. हे तीन प्रकारामध्ये I S O प्रमाणपत्र कोणकोणते आहेत लिहून घ्या. Quality management system, information security management system आणि एक्सलंट रेकॉर्ड मॅनेजमेंट सिस्टम, बरोबर. या तीन कॅटेगरीमध्ये I S O प्रमाणपत्र मिळालेले आहेत. कोणाला? बिहारच्या या ठिकाणी जे काही एक्झामिनेशन बोर्ड आहे त्याला. ठीक आहे, प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच नवनवीन प्रथम घटनांवरती चर्चा करूया. जल सकारात्मक वॉटर पॉझिटिव्ह दर्जा प्राप्त करणारा भारतातील पहिलं विमानतळ इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. एस I R अंतर्गत मतदार याद्या पूर्णपणे डिजिटायझेशन करणारं पहिलं राज्य राजस्थान. भारतीय लष्कराचे पहिले community radio station Arunachal Pradesh. भारतातील पहिलं electric truck battery swapping station Sonipat. मासिक पाळीसाठी पगारी रजा देणारं भारतातील पहिलं राज्य कर्नाटक. भारतातील पहिले ड्रोन सिटी कोणत्या राज्यामध्ये विकसित होणार तर आंध्र प्रदेशमध्ये. शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद प्रणाली असलेलं भारतातील पहिलं राज्य गोवा.
भारतातील पहिले जनरल झेड थीम म्हणजे जेनजी थीम असलेले post office I I T Delhi. I S O प्रमाणपत्र मिळवणारे या ठिकाणी भारतातील पहिले राज्य शिक्षण मंडळ तर बिहार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोपरा जलाशयाला रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर हे जे काही कोपरा जलाशय आहे ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, छत्तीसगड राज्यामध्ये हे काय आहे तर पहिलं रामसर साईट आहे छत्तीसगड राज्यातील, कोपरा जलाशय नाव आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न शंभर टक्के परीक्षेला विचारला जाणार. लक्षात घ्या, जर तुम्हाला असं विचारलं की बाबा ठीक आहे छत्तीसगडमधील हे पहिलं रामसर साईट आहे ज्याचं नाव आहे कोपरा जलाशय, मग भारतामध्ये एकूण किती रामसर साईट आहेत? तर भारतामध्ये एकूण शहाण्णव आहेत. सर्वात जास्त कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर तमिळनाडूमध्ये आहेत, एकूण वीस या ठिकाणी काय आहेत रामसर साईट आहेत. ठीक आहे, तर छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, ज्या ठिकाणचं कोपरा जलाशयाला रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं आहे. छत्तीसगड स्थापना एक नोव्हेंबर दोन हजार साली, मुख्यमंत्री विष्णुदेव साई, राज्यपाल रामेन डेका, राजधानी नवा रायपूर. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान इंद्रावती, कांजरघाटी आणि तीन महत्वाचे धरण गँगरेल, मुरमसिल्ली आणि कोटाघाट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पोंडुरू खादीला अलीकडेच जी I tag देण्यात आलेला आहे. तर पोंडुरू खादी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर, लवकरच आपण काय करूया, एक सेपरेट व्हिडिओ तयार करू ज्याच्यामध्ये वेगवेगळे राज्य आणि त्या राज्याला या ठिकाणी नवनवीन देण्यात आलेले जी I tag वेगवेगळ्या प्रोडक्ट्सला त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ तयार करू. तर पोंडुरू खादी नावाचा एक खादीचा प्रकार आहे, बरोबर का नाही, तर त्याला या ठिकाणी जी I certification देण्यात आलं आहे जे की आंध्र प्रदेश राज्याशी संबंधित आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत या ठिकाणी एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्वाचे धरण सोमशिला, श्रीशैल्यम, नागार्जुना सागर. एक महत्वाचं ठिकाण आहे अजून एक सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कविता चंद यांनी कोणत्या खंडातील सर्वात उंच शिखर माउंट विन्सनवर यशस्वीरित्या चढाई केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अंटार्क्टिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा यांचं नाव लक्षात ठेवा, कविता चंद असं त्यांचं नाव आहे. कुठले आहेत तर उत्तराखंडमधील आहेत. तर या कविता चंद यांनी अंटार्क्टिकामधील सर्वात उंच शिखर माउंट विन्सन यशस्वीरित्या सर केलेलं आहे. मग हे जे काही जे काही उंच शिखर आहे माउंट विन्सन याचं या ठिकाणी एकूण उंची किती आहे तर चार हजार आठशे ब्याण्णव मीटर उंचीवर आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, सेवन समिट आव्हान पूर्ण करण्याच्या तिच्या प्रयत्नामध्ये ही चढाई एक महत्वाचा टप्पा या ठिकाणी ठरणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, अमेरिकेनंतर कोणत्या देशाने भारतासह पाच आशियाई देशांवरती पन्नास टक्के पर्यंतचे जड शुल्क लादण्याची घोषणा केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मेक्सिको हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, अलवरमधील सिलिसर तलावाला रामसर स्थळ घोषित केल्यानंतर राजस्थानमध्ये आता एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाच रामसर स्थळ. बरोबर, एक पॉईंट लिहून घ्या. पाणथळ जागांच्या करार एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत हे भारतातील शहाण्णव क्रमांकाचं या ठिकाणी रामसर स्थळ ठरलेलं आहे. बरं, या ठिकाणी राजस्थानमध्ये एकूण पाच रामसर स्थळे झालीत. मग एकूण पाच कोणकोणते आहेत? केवलदेव, सांभार तलाव, मेनार, खिचन आणि या ठिकाणी सिलिसेर तलाव. तुम्ही म्हणताल की सर फक्त छत्तीसगडमधल्या रामसर स्थळाबद्दल सांगितलं, राजस्थानमधल्या रामसर स्थळाबद्दल सांगितलं, आपल्या महाराष्ट्रात किती आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात एकूण तीन रामसर स्थळे आहेत. कोणकोणते? लोणार सरोवर, नांदूर मधमेश्वर आणि ठाणे खाडी. याही गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. दरवर्षी भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठरा डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी भारतामध्ये अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबरला विजय दिवस. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबरला किसान दिवस. चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. भारतातील पहिला टेबल टॉप रेड मार्किंग रस्ता मध्य प्रदेशातील कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर कार्यान्वित करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, N H forty five. बरोबर, तर एन एच फोर्टी फाय या ठिकाणी भारतातील पहिला टेबल टॉप रेड मार्किंग रस्ता मध्य प्रदेशातील या राष्ट्रीय महामार्गावरती कार्यान्वित करण्यात आलेला आहे. हा उपक्रम चालकांना सतर्क करतो आणि वन्यजीवांचे जीव वाचवण्यासाठी मदत करतो.
वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्पामधून जाणाऱ्या जवळपास बारा किलोमीटर लांबीच्या महामार्ग प्रकल्पाच्या दोन किलोमीटर घाट हा या ठिकाणी विभागामध्ये हे अंमलात आणण्यात आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, अंतराळात डेटा सेंटर स्थापन करण्यासाठी कोणत्या कंपनीने सन कॅचर प्रकल्पावरती या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी गुगल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुगलने या ठिकाणी अंतराळामध्ये डेटा सेंटर स्थापन करण्यासाठी या ठिकाणी या कंपनीने काय केलेलं आहे, सन कॅचर प्रकल्पावरती या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू म्हणून निवड झालेले आर्मंड डुप्लांटिस कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर पर्याय क्रमांक बी अमेरिकेचे आहेत. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, कोणत्या शहरामध्ये फुटबॉल दिग्गज लिओनेल मेस्सीचा सत्तर फूट उंच लोखंडी पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कोलकाता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. किती? सत्तर फूट उंच या ठिकाणी लोखंडी पुतळा बसवण्यात आलेला आहे लिओनेल मेस्सीचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशाचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? राजेश कुमार, राजकुमार गोयल, राजेश अग्रवाल की राजकुमार गुप्ता? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.